ऐन दिवाळीच्या आनंदात काळाने घेतला एका चिमुरडीचा बळी. डहाणू तालुक्यातील चळणी गावात दहा वर्षीय अलका भावर हिचा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. दाभाडी हटीचा माळ येथील रहिवासी आणि अरविंद आश्रमशाळेत चौथी इयत्तेत शिकणारी अलका ही आईसोबत सुट्टीसाठी नातेवाईकांकडे चळणी येथे आली होती.
बघ ना, दिसलं ना तिकडनं चौकी आली ना, चौकी तिकडनं आलेस. नाही, बस झालं एवढं.
मंगळवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास ती नदीकाठी आंघोळीसाठी गेली असता पाय घसरून पाण्यात पडली. सोबतच्या मुलांनी आरडाओरडा केला. त्याचवेळी रवींद्र गिंभल यांनी धाव घेत अलकाला बाहेर काढलं, पण सायवन प्राथमिक आरोग्य केंद्रात नेल्यावर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. यानंतर ॲम्ब्युलन्स मिळण्यात झालेल्या विलंबामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. परिस्थिती हाताळण्यासाठी आमदार कॉम्रेड विनोद निकोले स्वतः घटनास्थळी धावले. मुसळधार पावसातही त्यांनी डॉक्टरांशी चर्चा करून ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली आणि तहसीलदारांशी संपर्क साधून पंचनाम्याची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले. अलका भावरच्या निधनामुळे चळणी, दाभाडी आणि परिसरात शोककळा पसरली आहे. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी हतबल झालेत. सरपंच सरिता भोये यांनीही घटनास्थळी हजेरी लावून कुटुंबाला धीर दिलाय. ऐन दिवाळीच्या सणात निष्पाप जीव गेल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.